मी दिनेश विठ्ठल शिंदे. आज माझ्या मुलाने माझ्याकडं एक स्मार्ट वॉच मागितलं, पण मी त्याला नंतर घेऊ, नंतर घेऊ, नंतर घेऊ टाळत होतो. पण आज दादांनी जी स्कीम केली, रक्तदान करा आणि तुम्ही स्मार्ट वॉच घेऊन जा, मग मी स्वतःला मुलाला घेऊन गेलो आणि त्यांना दाखवलं की मी स्वतः रक्तदान करून तुला एक स्मार्ट वॉच भेट आणलेलं आहे, त्याची त्याला कायमस्वरूपी जाणीव राहील. आणि दुसरी गोष्ट, रक्तदान करण्याचा माझा हेतू एवढाच होता की दादांनी आजपर्यंत रक्तदान ज्यांना ज्यांना आपण केलं, रक्तदानाने दुसऱ्याचा प्राण वाचतो, पण ज्यांनी रक्तदान केलं त्याला काही फायदा होत नाही. पण दादांनी आज जी स्कीम केली 10 लाखाची मेडिक्लेम जो दुसऱ्यासाठी आज दिलेला आहे रक्तदान करणाऱ्यासाठी, त्याबद्दल मी दादांचे आभार मानतो. म्हणजे आपण आज जो स्वतः रक्तदान केलं त्याचा पण आज मेडिक्लेममुळे फायदा होऊन जाईल.